भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्त देशभरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळते. दादर येथील चैत्यभूमीवर, नागपूरमधील दीक्षाभूमीवर सकाळपासूनच डॉक्टर आंबेडकरांच्या अनुयायांनी गर्दी केल्याची दृश्य समोर आलेली आहेत. खरं तर दरवर्षी जयंतीच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाज कल्याणासाठी केलेल्या विविध कामांना, आठवणींना उजाळा दिला जातो. खरं तर डॉक्टर आंबेडकरांच्या समाज कल्याणाच्या कामांची यादी काढली तर यामध्ये चटकन डोळ्यासमोर उभा राहणारा सत्याग्रह म्हणजे महाडच्या चवदार तळ्याचा. याचप्रमाणे डॉक्टर आंबेडकरांनी सोलापूरमध्ये सुद्धा एका ऐतिहासिक सार्वजनिक विहिरीचं उद्घाटन करून तत्कालीन जातीय भेदाला तडा देण्याचं काम केलं होतं. नेमका हा प्रसंग काय, ही विहीर कुठली, हा परिसर कोणता, याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Bharat Ratna डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी उद्घाटन केलेली पाणी पुरवठ्याची ऐतिहासिक सार्वजनिक विहीर आणि परिसर आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची साक्ष देते. आपल्या हयातीत बाबासाहेब आंबेडकर सोलापुरात येऊन गेल्याचे संदर्भ आढळतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने ही भूमी पावन झाली. वळसंग येथील विहीर आजही याचीच साक्ष देते. वळसंग येथील ग्रामस्थ सिद्धराम वाघमारे यांनी आज माध्यमांसमोर माहिती देताना या विहिरीविषयी आपल्या पूर्वजांकडून ऐकलेल्या काही आठवणी सुद्धा सांगितल्या. महाराष्ट्रातील इतर ठिकाणांप्रमाणेच 20व्या शतकाच्या सुरुवातीला दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग येथे दलितांना गावच्या पाणवठ्यावर पाणी भरण्यास मनाई होती. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणेतून वळसंग येथे दलित बांधवांनी श्रमदानातून आणि लोकवर्गणीतून ही विहीर खोदली. 1937 मध्ये दलित वस्तीतील विहिरीचं खोदकाम पूर्ण झाल्याचं कळतं. या विहिरीचं उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते झाल्याची माहिती सिद्धराम वाघमारे या ग्रामस्थांनी आज माध्यमांशी बोलताना दिली. नेमकं ते काय म्हणाले तेही आपण पाहूया.
मी सिद्धाराम वाघमारे, माझी पत्नी हा एक नंबर वार्डचे ग्रामपंचायत सदस्य आहेत, जाई सिद्धाराम वाघमारे. प्रथमतः आपण आला त्या भीमनगरमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आता तुम्हाला इथे इथं जर सांगायचं असलं तर आमच्या पूर्वजांनी ज्या काळामध्ये आम्हाला सांगितलं गेलं, आम्ही वाचनामध्ये जे सांगितलं गेलं, 26 जानेवारी 1937 साली बाबासाहेब भीमनगरला येऊन स्वतः विहिरीचं उद्घाटन करून आणि चांदीच्या ग्लासमध्ये पाणी पिलेले होते. त्याचं कारण असं होतं की कारण पूर्वीच्या काळी अस्पृश्यता लोकांना आम्हाला पिण्यामध्ये अस्पृश्यता भरपूर होती आणि आमच्या समाजामध्ये त्या लोकांना पाणी पिण्याची टंचाई होती. त्यामुळे बाबासाहेबला आणून स्वतःच्या विहिरीचं उद्घाटन करून घेतलं आणि त्यावेळेस बाबासाहेब स्वतः विहिरीचे उद्घाटन केल्यामुळे तेव्हापासून आतापर्यंत भीमनगरमध्ये तेच पाणी पितात. आणि त्या कालांतराने आम्ही त्या विहिरीचं असं की हे सुशोभन असं करतो की येणाऱ्या पिढीसाठी ऐतिहासिक प्रेरणाभवन निर्माण व्हावं आणि बाबासाहेब त्या कसे आले आणि काय गेले माहिती त्या येणाऱ्या पिढीला निर्माण व्हावी, त्यासाठी आम्ही सुशोभन काम पण करत आहोत. मला जे पूर्वजांनी जे सांगितलं त्याच्या माहितीनुसार मी सांगतो, कारण श्रमदानातून हे विहीर खणली गेलेली आहे पूर्वजांच्या. स्वतः दिवसाभर जसं वेळ मिळेल पूर्वजांना, जसं म्हणजे वैयक्तिक जसं तुम्हाला श्रमदान केलं जातं आपल्या वेळेनुसार, तसं नाही भीमनगरच्या लोकांनी श्रमदान करून विहीर खणली गेली. त्यांच्या काळात आमचे जे पूर्वज लोक होते, बाबासाहेब येणार होते असं त्यांना कळल्यानंतर सोलापूरला त्यांनी त्यांना निमंत्रण देण्यासाठी काही पूर्वज लोक गेले, तर बाबासाहेब बैलगाडीतून त्यावेळेस असं आलं तर आम्हाला समजतं आणि पूर्वजांच्या माहितीनुसार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपणा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर आंबेडकरांच्या आयुष्यावर आधारित अनेक लेख आणि विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी loksatta.com या साईटला आणि लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.